Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025 वर फोकस करून DMER मध्ये जे lab technician lab assistant पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे जे ब्लड बँक टॉपिक आहे त्या ब्लड बँक टॉपिक वरील अति महत्वाचे तांत्रिक प्रश्न आपण अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, The optimum storage temperature for platelets is. पहा, प्लेटलेट्स साठी ऑप्टिमम म्हणजे प्लेटलेट्स साठवण्याचे योग्य तापमान कोणतं आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर ते आहे 22 degree Celsius. Okay, right answer option 4, 22 अंश सेल्सिअस. ओके, प्लेटलेट्स 22 ते 24 अंश सेल्सिअस मध्ये जेंटल ॲगिटेशन सह साठवले जातात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न. तर पहा मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. जसं की तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या बऱ्याच मित्रांनी आपला 1000 टेक्निकल PYQ क्वेश्चनचा संच घेतलेला आहे. म्हणजे जे lab technician lab assistant पद आहे त्या पदासाठी आपण तब्बल 1000 PYQ म्हणजे 1000 टेक्निकल PYQ questions आपण दिलेले आहेत विथ एक्सप्लेनेशन. जर तो प्रश्न संच तुम्ही घेतला नसेल तर आत्ताच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 79 रुपीज मध्ये हा प्रश्न संच घ्यायचा आहे. पहा, परीक्षा खूप जवळ आलेली, झालेला अभ्यास आपण कसा रिवाइज करायचा असतो तर तो MCQ solving करून रिवाइज करायचा असतो. त्यामुळे हा प्रश्न संच घ्या, जास्तीत जास्त सॉल्व्ह करा. पहा, परीक्षेमध्ये तुम्हाला 100% यश मिळणार आहे. आपल्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्न संच घेतलाय, तुम्ही मागे राहू नका, तुम्ही देखील लगेच घ्या. ओके, आता पहा, According to the AABB standards, fresh frozen plasma must be infused within what period of time following thawing? Okay, पहा, तर AABB मानकांनुसार आपल्याला थॉ केलेले FFP किती वेळेत ट्रान्सफ्यूज करावं लागतं तर ते 24 आवर्स मध्ये. राईट आन्सर ऑप्शन 1, 24 आवर्स. म्हणजे थॉ केल्यानंतर क्लॉटिंग फॅक्टर्स डिग्रेड होतात, म्हणून 24 तासात वापर अत्यावश्यक आहे. समोरचा प्रश्न पहा, Cryoprecipitate AHF is maintained in the frozen state minus 18 degree Celsius or below has a shelf life of. आपल्याला पहा काय सांगायचंय, -18 सेल्सिअस किंवा त्याखाली क्रायोप्रेसिपिटेट AHF किती दिवस टिकतो तर तो 12 महिन्यांसाठी टिकतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 12 मंथ्स. ओके, क्रायोप्रेसिपिटेट -18 सेल्सिअसला 12 महिने साठवता येतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न Once thawed fresh frozen plasma must be transfused within. Okay, तर पहा, थॉ केलेले FFP किती वेळात ट्रान्सफ्यूज करावे? तर 24 आवर्स मध्ये. ओके, राईट आन्सर आत्ताच आपण पाहिलेला आहे. Right answer option 4. Okay, option 4, 24 hours बरोबर. थॉड FFP मध्ये क्लॉटिंग फॅक्टर्स डिग्रेड होतात, म्हणून 24 तासात ते ओके द्यावं लागतात. त्यानंतर समोरचा प्रश्न आताच पाहिलेला प्रश्न आहे. पहा, an important determinant of platelet viability following storage is. Okay, म्हणजे प्लेटलेट साठवल्यावर त्यांच्या जिवंत राहण्याचे महत्वाचे मापदंड कोणते आहेत? तर ते आहेत plasma pH. Okay, right answer option 2, plasma pH. Platelet storage मध्ये वायबिलिटी प्लाझ्मा पीएच वर अवलंबून असते. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, in the liquid state plasma must be stored at. पहा, लिक्विड प्लाझ्मा कोणत्या तापमानात साठवावे? तर ते 1 ते 6 अंश सेल्सिअस दरम्यान. ओके, राईट आन्सर ऑप्शन 1, 1 ते 6 अंश सेल्सिअस. प्लाझ्मा लिक्विड स्टेटमध्ये रेफ्रिजरेटर टेम्परेचर जे आहे ते 1 ते 6 अंश सेल्सिअस मध्ये साठवले जातं. समोरचा प्रश्न, during storage the concentration of 2 ते 3 DPG decreases in a unit of. पहा, जे स्टोरेज आहे, स्टोरेजमध्ये 2 ते 3 DPG concentration कोणत्या ब्लड कंपोनंटमध्ये कमी होते? तर ते रेड ब्लड सेल्स मध्ये कमी होतं. Right answer option 3, RBC, red blood cells. Okay, storage मध्ये RBC मधील 2-3 DPG कमी होतो. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, क्रायोप्रिसिपिटेटेड AHP काय? तर पहा, क्रायोप्रिसिपिटेटेड AHP बद्दल आपल्याला योग्य विधान सांगायचंय. ओके, तर ते आहे एक ऑप्शन, पर्याय क्रमांक 1, is indicated for fibrinogen deficiencies. Okay, right answer option 1, is indicated for fibrinogen deficiency. त्यानंतर समोरचा प्रश्न मित्रांनो, जर तुम्ही अजून आपला 1000 टेक्निकल PYQ क्वेश्चन्सचा प्रश्नसंच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहात मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्नसंच घेतलेला आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे. तुमचा अभ्यास झालेला आहे, झालेला अभ्यास जास्तीत जास्त रिवाइज करणं गरजेचं आहे आणि त्या रिव्हिजनसाठी हा प्रश्नसंच खूप महत्वाचा आहे. त्यामुळे आत्ताच 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त 79 रुपीज मध्ये हा प्रश्नसंच घ्यायचा आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्यायची. ओके, आता पहा, Which apheresis platelets product should be irradiated? Okay, काय सांगायचंय तर कोणते ॲफेरेसिस प्लेटलेट्स इरॅडिएशन करावे लागतात, तर कोणते? तर ते directed donation given by a mother for her son. Okay, right answer option 3, directed donation given by a mother for her son. म्हणजे जीव्हीएचडी टाळण्यासाठी रिलेटिव्ह करून दिलेल्या डोनेशनला इरेडिएशन करावं लागतं. समोरचा प्रश्न, Irradiation of a unit of red blood cells is done to prevent replication of donor. तर काय सांगायचंय, आरबीसी इरेडिएशन का केलं जातं? तर ते लिम्फोसाइटसाठी. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लिम्फोसाइट्स. त्यानंतर समोरचा प्रश्न, Plastic bag over wraps are recommended when thawing units of FFP in 37 degree Celsius water baths because they prevent. हा, 37 अंश सेल्सिअस वॉटर बाथ मध्ये FFP thaw करताना प्लास्टिक बॅग कव्हर का केल्या जातात, ते आपल्याला कव्हर का, प्लास्टिक बॅगचे कव्हर का वापरतात ते सांगायचे. तर ते entry ports becoming contaminated with water. Okay, right answer option 3, entry ports contamination साठी, म्हणजे ते आहे ते कॉन्टॅमिनेशन टाळण्यासाठी ते ओव्हररॅप करावं लागतं. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, Which of the following blood components must be prepared within 8 hours after phlebotomy? Okay, पहा खालीलपैकी कोणते ब्लड कंपोनंट रक्त घेतल्यानंतर 8 तासांच्या आत तयार करणं आवश्यक आहे? तर ते आहे fresh frozen plasma. Okay, right answer option 2, fresh frozen plasma. FFP clotting factor टिकवण्यासाठी फ्लेबोटोमी नंतर 8 तासांच्या आत तयार करणं आवश्यक आहे. समोरचा प्रश्न, Cryoprecipitate AHF contains how many units of factor 8? Okay, तर पहा क्रिओप्रेसिपिटेट AHF fact मध्ये फॅक्टर 8 किती युनिट्स असतात? तर त्या 80 असतात. राईट आन्सर ऑप्शन 2, 80. ओके, एक युनिट क्रिओप्रेसिपिटेट मध्ये 80 पेक्षा जास्त फॅक्टर 8 आणि 150 ते 250 mg fibrinogen असतं. समोरचा प्रश्न, Which of the following blood components contains the most factor 8 concentration relative to volume? हा, कोणत्या ब्लड कंपोनंट मध्ये व्हॉल्यूम नुसार फॅक्टर 8 कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं? तर ते आहे cryoprecipitated AHF. Okay, right answer option 2, cryoprecipitated AHF. Okay, त्यानंतर समोरचा प्रश्न, पहा, the most effective component to treat a patient with fibrinogen deficiency is, तर काय आहे फायब्रिनोजन डेफिशियन्सीसाठी सर्वात योग्य ब्लड कंपोनंट कोणता आहे? तर ते आहे cryoprecipitated AHF. Right answer option 4, cryoprecipitated AHF. Okay, cryoprecipitated AHF मध्ये हाय फायब्रिनोजन कॉन्सन्ट्रेशन असल्यामुळे तो बेस्ट ट्रीटमेंट आहे. समोरचा प्रश्न, A blood component prepared by thawing fresh frozen plasma at refrigerator temperature and removing the flood portion is. Refrigerator temperature वर थॉ करून FFP मध्ये फ्लड काढल्यावर मिळणारे कंपोनंट कोणता आहे? तर ते आहे cryoprecipitated AHF. Right answer option 2, cryoprecipitated AHF. Okay, FFP 1 ते 6 डिग्री सेल्सिअसला थॉ केल्यावर इनसॉल्युबल पोर्शन मिळतो, त्यालाच काय म्हणतात? त्यालाच क्रायोप्रेसिपिटेट म्हणतात. समोरचा प्रश्न, Upon inspection, a unit of platelets is noted to have visible clots but otherwise appears normal. The technologist should, म्हणजे प्लेटलेट युनिटमध्ये क्लॉट दिसले तर काय करावे? तर quarantine for gram stain and culture. Okay, right answer option 4, quarantine for gram stain and culture. Visible clot म्हणजे कॉन्टॅमिनेशन किंवा ॲबनॉर्मॅलिटी. ओके, युनिट इश्यू करू नये. त्यानंतर समोरचा प्रश्न, Which of the following is a proper procedure for preparation of platelets from whole bank? पहा, होल ब्लड पासून प्लेटलेट्स तयार करण्याची योग्य पद्धत कोणती आहे ते सांगायचे, तर ते आहे light spin followed by a hard spin. Right answer option 1, light spin followed by a hard spin. Okay, समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुमच्यासाठी एक खुशखबरी देखील आहे. जसे की तुम्हाला माहिती आहे, आपण टेस्ट सिरीज तुमच्यासाठी घेऊन आलोय, जे तुमचं lab technician lab assistant पद आहे त्या पदासाठी आपण 4 फुल लेंथ टेस्ट घेऊन आलेलो आहे आणि त्याही फक्त 99 रुपीज मध्ये. म्हणजे जो तुमचा TCS चा अपडेटेड पॅटर्न आहे ABCD pattern, त्या पॅटर्ननुसार या सर्व टेस्ट आपण सेट केलेल्या आहेत आणि यामध्ये GK, English, Marathi, maths आणि टेक्निकल क्वेश्चन्स आपण घेतलेले आहेत आणि ते सर्व क्वेश्चन पेपर आणि त्याचं आन्सर पेपर आणि ते विथ एक्सप्लेनेशन तुम्हाला मिळणार आहे आणि ते फक्त 99 रुपीज मध्ये. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि त्या टेस्ट सॉल्व्ह करायचे आहेत. परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत, कारण जेवढा तुम्ही टेस्ट सॉल्व्ह करता तेवढा तुम्हाला परीक्षेमध्ये टाइम मॅनेजमेंट करायचं समजतं? आणि जो परीक्षा हॉलमध्ये जो तुमच्यावर प्रेशर येतो, तो प्रेशर देखील टेस्ट सॉल्व्ह केल्यामुळे मॅनेज होऊ शकतो. ओके, त्यानंतर पहा, according to the AABB standards platelets must be. AABB standard नुसार प्लेटलेट्स कसे ठेवले पाहिजेत? Platelets gently agitated if stored at room temperature. Okay, right answer option 1, gently agitated if stored at room temperature. Platelets 20 ते 22 ते 24 अंश सेल्सिअसला जेंटल ॲगिटेशन मध्ये ठेवले जातात. आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं 22 ते 24 किंवा 20 ते 24. ओके, तर मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, Cryoprecipitate AHF is maintained in the frozen state at -18 degree Celsius or below has a shelf life of. Answer comment करायचं. फुल डिटेल मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर तुमच्यासाठी आहे, तुम्ही कमेंट करायचे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, Which of the following blood components contains the most factor 8 concentration relative to volume? Okay, हा देखील आपण फुल डिटेल मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, याचं देखील आन्सर तुम्हाला कमेंट करायचे. हा प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही, हा प्रश्नाचं आन्सर तुमच्यासाठी आहे, तुम्ही या प्रश्नाचं आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या या येणाऱ्या lab technician आणि लॅब असिस्टंट पदासाठी आपण 1000 टेक्निकल PYQ क्वेश्चन्सचा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुम्हाला 1000 टेक्निकल PYQ questions मिळणार आहेत, तेही with explanation. Okay, full explanation केलेला हा प्रश्नसंच आहे. यामध्ये जे काही प्रश्न आहेत ते पूर्ण PYQ आहेत आणि हा प्रश्नसंच जर तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला फक्त 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त ₹79 इतक्या माफक फी मध्ये हा प्रश्नसंच घ्यायचा आहे आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्यायची. त्यासोबतच मित्रांनो, तुमच्यासाठी आपण 4 फुल लेंथ टेस्ट घेऊन आलोय. ओके, 4 फुल लेंथ टेस्ट घेऊन आलोय. यामध्ये तुम्हाला GK, Marathi, English, maths आणि टेक्निकल क्वेश्चन्स मिळणार आहेत. 4 क्वेश्चन पेपर आहेत आणि 4 आन्सर पेपर आहेत. ओके, आणि हे देखील तुम्हाला कसं मिळणार आहे तर TCS जो अपडेटेड पॅटर्न आहे TCS चा, त्यामध्ये आहे A B C D E pattern आहे. या पॅटर्ननुसार या टेस्ट आपण सेट केलेल्या आहेत. त्यामुळे हा पॅटर्न तुम्ही फॉलो करा, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. कारण जेवढा तुम्ही टेस्ट सॉल्व्ह करता तेवढं तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये जो टाइम मॅनेजमेंटचा गोंधळ आहे तो कमी होतो आणि परीक्षा हॉलमध्ये जो एक्झाम प्रेशर असतो तो देखील मॅनेज करता येतो. आणि यासाठी तुम्हाला याच नंबरवर 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि यासाठी आपण फक्त आणि फक्त 99 रुपीज इतकी माफक फी ठेवली. त्यामुळे आत्ताच हा प्रश्नसंच आणि टेस्ट सिरीज घ्या, जास्तीत जास्त सॉल्व्ह करा, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती 2025 वर फोकस करून DMER मध्ये जे lab technician lab assistant पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे ब्लड बँकशी संबंधित जे काही महत्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासलेले आहेत. आणि हे जे सर्व प्रश्न आहेत ते आपण TCS पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व TCS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.